असू द्या, तमाशावाले असू द्या, नाहीतर कीर्तनावाले असू द्या, व्यापारी असू द्या, नाहीतर शेतकरी असू द्या, ज्ञानेश्वरी लिहिणारा असू द्या किंवा कादंबरी लिहिणारा असू द्या, पहिली सुरुवात कुठून होते हो? गणपती बाप्पापासून आहे ना. तमाशात सुद्धा पहिला काय घेतात? गण घेतात ना, मग गवळणी घेतात. तसंच कीर्तनातही पहिलं कोणाला नमन करतात? कोणाचं नमन करतात?
ए रोहित्या.
तर गणपती रायाचं नमन करतात. आता महाराष्ट्रामध्ये एकदम आनंदाने, उल्हासाने, धूमधडाक्याने काय चालू आहे? गणपतीची आराधना चालू आहे. गणपती हे दैवत कसं आहे पहा. पुरुष लोकांच्या कमरेला करदुडा असतो ना, तसंच गणपती बाप्पाच्या कमरेला सुद्धा चार पदरी करदुडा आहे. चार पदरी करदुडा म्हणजे काय? तर चार वेद. सहा हात म्हणजे काय? तर सहा शास्त्र. आणि गळ्यातील अठरा अलंकारा माळा म्हणजे काय? तर अठरा पुराण. जो चार वेद, सहा शास्त्र आणि अठरा पुराण आपल्या अंगावरती बागवतो तो गणपती बाप्पा. गणपती कोणाला म्हणायचं? ऐका, ज्यांचं स्मरण केल्यावर बुद्धीला मिळते गती, ज्यांचं स्मरण केल्यावर बुद्धीला मिळते गती, सात्विक सात्विक होते मती, आणि त्यांना म्हणायचं गणपती. विठ्ठल विठ्ठल.